खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साधा blouse आहे तो कटोरी blouse साधा आपल्याला कसा कट करायचा आहे आणि मापे आहेत ते कशी टाकायचे आहे. आता आपण पेपर कटिंगची केलेली आहे, त्या पेपर कटिंगमध्ये आपल्याला काय बदल करायचा आहे ते मी तुमच्या तुम्हाला आज लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपलं जे माप आहे उंचीचं ते आहे साडेतेरा इंच आणि आपण म्हणजे त्यांचं मापाचं ब्लाऊजचं जे माप आहे ते आहे साडेतेरा इंच. अर्धा इंच आपल्याला उंचीमध्ये वाढवायचा आहे, म्हणजे आपल्याला चौदा इंच घ्यायचं आहे. छातीचं माप आहे छत्तीस, कमर आहे साडे चौतीस, बाही आहे सव्वा दहा इंच, दंडघेर आहे पाच इंच आणि मागचा गळा आहे साडेपाच इंच आणि पुढचा गळा आहे पावणे आठ इंच. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण माप आहे आपल्याला ह्याच मापावरती कटिंग करायची आहे. तर आपण जी पेपर कटिंग केलेली आहे तर त्या पेपर कटिंगमध्ये आपल्याला काय बदल करायचा आहे तर मी ते तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. आपण ही जी आहे छत्तीस साईज कटोरी blouse पेपर कटिंग करून ठेवलेली आहे. तर हिची जी उंची आहे ती आहे चौदा इंच, पण आपल्याला संपूर्ण उंची चौदा इंच इंच घ्यायची आहे. पण हिची जी वेळेस आपण कटिंग पेपर कटिंग केलेली आहे ही मूळ उंची जी आहे ती तेरा इंचाची आहे. म्हणजे चौदा इंच उंची पेपर कटिंगची आहे म्हणून समजायचं नाही की हे माप आपलं बरोबर आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये चौदा इंचा चौदा इंचामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं. त्यावेळेस पूर्ण उंची ज्यावेळेस आपण blouse स्टिच करू त्यावेळेस पूर्ण उंची जी आहे ती चौदा इंच भरते, त्याच्यामुळे आपल्याला एक इंच उंचीमध्ये वाढवायचं आहे. तर आधी आपण उंची टाकून घेऊ. हे बघा चौदा इंच आहे आपली उंची, त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला प्लस करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण उंची आपण पंधरा इंच घेतलेली आहे अशा पद्धतीने. आणि मग आपला हा जो पेपर पॅटर्न आहे तो तुम्ही जो काही तुमचा पेपर पॅटर्न आहे तो व्यवस्थित ठेवायचा अशा पद्धतीने आणि त्याची मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे. आपला जो पेपर आहे तो आप म्हणजे पॅटर्न आहे ते आपल्या पेपरचे ते अजिबात हलू नाही द्यायचे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने आपण उंचीमध्ये बदल करून घेतलेला आहे. म्हणजे उंचीमध्ये आपले हे जे पॅटर्न आहे ते आहे फक्त तेरा इंचाचं आहे, म्हणजे तेरा इंचाची उंची आहे ह्या पॅटर्नची, पण आपल्याला चौदा इंचाची उंचीवर blouse पीस आहे तो कट करायचा होता. चौदा इंच उंची आहे आपली, तर मी ह्याच्यामध्ये ह्या पद्धतीने बदल करून घेतलेला आहे. उंची टाकून घेतलेली आहे. उंची आपण चौदा इंच आहे ते एक इंच प्लस करून संपूर्ण उंची आपली पंधरा इंच घेतलेली आहे. तर आता हे जो आहे आपला पार्ट साईडला ठेवून घेऊ आपण.
आता नुसतं मागच्या भागातच आपण उंची वाढवली म्हणजे परफेक्ट येईल असं नाही आहे, तर आपल्याला संपूर्ण पार्टामध्ये उंचीमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. तर आता हा जो पार्ट आहे आपण या पद्धतीने इथं ठेवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण बाहीची सुद्धा उंचीचं माप टाकून घेऊ. आपली बाही आहे सव्वा दहा इंच, तर सव्वा दहा इंचाला आपल्याला आपला साधा ब्लाऊज आहे, तर साध्या ब्लाऊजमध्ये आपल्याला आपण अस्तरच्या ब्लाऊजमध्ये फक्त एक इंच वाढवतो आणि साध्या ब्लाऊजमध्ये आपल्याला दोन इंच किंवा दीड इंच वाढवायचं आहे, पण आपण दोन इंच वाढवून घेणार आहे. तर सव्वा दहा, सव्वा अकरा, सव्वा बारा इंचावर आपल्याला बाहीचं माप आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने मी सव्वा दहा इंचावर आपलं बाहीचं माप आहे ते टाकून घेतलं. इथं जे आहे आपली कटोरी ठेवून घ्यायची. कटोरी जी आहे ती आपली व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे, अजिबात खालीवर नाही होऊन द्यायची. आपल्याला मापामध्ये बदल करायचा आहे. तर आपली उंची आहे चौदा इंच, तर आपलं हे पेपर पॅटर्न आहे तेरा इंचाचं, तर ह्याच पॅटर्नपासून आपल्याला चौदा इंचाचं माप आहे ते कसं तयार करायचं आहे. तर दरवेळेस आपण पेपर कटिंग करत नाही बसणार, तर आपले ह्याच पॅटर्नवरती आपल्याला आपलं माप आहे ते चेंज करायचं आहे. हे जे पेपर पॅटर्न आहे हा ह्या पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला कुठं काय बदल करायचा आहे, तर हे बघा ही जी आपली क्रॉस पट्टी आहे तर क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. इथं जे आहे आपल्याला पाव इंच वाढून घ्यायचा आहे, फक्त आपल्याला पाव इंच वाढवायचा आहे. आणि हा जो पार्ट आहे थोडासा असा खाली घ्यायचा आणि ह्या पद्धतीने सरळ रेष मारून घ्यायची. आता आपल्या क्रॉसपट्टीमध्ये आपला बदल झालेला आहे. आपण क्रॉसपट्टीमध्ये पाव इंचाने क्रॉसपट्टी वाढून घेतलेली आहे. आता आपल्याला कटोरीमध्येही बदल करायचा आहे. म्हणजे आपण जर ह्या पा बॅक साईडलाच वाढवलं आणि कटोरीमध्ये जर आपण किंवा पुढच्या भागामध्ये जर आपण वाढवलं नाही तर आपल्याला पुढचा भाग आहे तो उंचीला कमी पडेल. तर बघू शकता तुम्ही, तर मी बरोबर पाव इंचावरती कटोरीसुद्धा कडेकडेने वाढून घेतलेली आहे आणि ही जी कटोरी आहे हा ह्याच पद्धतीने आखून घ्यायची आहे. ह्या साईडने जे आहे आपण बरोबर पाव इंचाचा अंतर ठेवलेला आहे आणि आपली कटोरी जी आहे ती वाढून घेतलेली आहे.
आता आपण ह्याची कटिंग आहे ती करून घेऊ. मग आपण योगपट्टी आणि बाहीची कटिंग करून घेऊ. आधी आपण हा जे संपूर्ण पार्ट आहे ते वेगवेगळे करून घेऊ. कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. आपण जे माप टाकलेलं आहे त्या मापावरती जे व्यवस्थित आहे आपण आखणी करून घ्यायची आहे. कटिंग करताना काळजी घ्यायची, कपडा जो आहे आपला अजिबात खालीवर नाही झाला पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही संपूर्ण काळजी घ्यायची आहे. आता आपण आपली बाहीची कटिंग करून घेऊ. आपला साधा blouse आहे. आपण बाहीची उंची जी आहे ती मोजून घेतलेली होती, बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने सव्वा बारा इंचावर आपण बाहीची उंची घेतलेली आहे. सरळ रेषा आहे ती सव्वा बाराची आपण मारून घेऊ. इथून जे आहे आपलं आपलं जे मोंढा जो मोंढ्याचा आकार आहे, जी मोंढ्याची फिटिंग आहे ती आपली सात इंच आहे, सॉरी सव्वा सात इंच मोंढ्याची फिटिंग आहे आपली. जे मोंढ्याचं माप आहे फिटिंगचं ते बरोबर आहे बघा, सव्वा सात इंच इथं भरतंय.
आणि आपली कॅप हाईटही मोजून घ्यायची. बरोबर आपली कॅप हाईट आहे ती तीन इंच भरती. ह्या पद्धतीने जरी मोजलं तर कॅप हाईट जी आहे ती आपली तीन इंचच भरणार आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेर आहे आपला तर सव्वा दहा सॉरी दंडघेर आहे आपला पाच इंच आणि दोन इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचा आहे या पद्धतीने. आपला जो हा दंडघेर आणि हा सव्वा सात इंच असा अटॅच करून घ्यायचा आणि जे काय आपलं मार्जिनसाठी तुम्ही घेतलेलं आहे तेही या पद्धतीने रेष आपल्याला मारून घ्यायची. आणि इथून जे आहे बरोबर बाहीला शेप इथला बरोबर अंतर आहे तो एक एक इंचाचा अंतर ठेवायचा आहे आणि मग तुमच्या बाहीला तुम्ही शेप आहे तो असा देऊन घ्यायचा. हा जो आहे आपला खोल शेप आहे आणि हा जो आहे आपला मोठा शेप आहे. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊ. मध्य टक्स का, काढून घेऊ आणि ही जी खोल बाजू आहे त्याची ही कटिंग आहे ती व्यवस्थित करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपली जी संपूर्ण बाहीची कटिंग आहे तुम्ही बघू शकता आपली बाही कटिंग आहे ती झालेली आहे. तर आता आपल्याला आपली योगपट्टी योगपट्टीची कटिंग करायची आहे. तर हे बघा, योगपट्टी आपल्याला डबल म्हणजे सिंगल नाही काढायची आहे, कारण का साधा ब्लाऊज आहे. तर साधा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला योगपट्टी जी आहे ती डबलच काढायची आहे. तर ह्या पद्धतीने योगपट्टी तुमची ठेवून घ्यायची. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा तुमचा जो कपडा आहे असा तिरका ठेवू शकता. आणि असं जे माप आहे तुमच्या योगपट्टीचे तुम्ही हे बघा अशा पद्धतीने मी जो कपडा आहे तो तिरका ठेवून घेतलेला आहे आणि मग योगपट्टीचं माप आहे ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
तर आपण कमी कापडामध्ये ह्या पद्धतीने ही जी ट्रिक्स आहे आपण कपडा थोडासा तिरका करून घ्यायचा, कारण का आपली योगपट्टी जी आहे ती तिरकीच असती. तर इथून जो आहे आपल्या योगपट्टीला असं गोल शेप आला पाहिजे, ह्या, ह्या गोष्टीची काळजी घ्यायची फक्त. आणि म्हणजे तुम्ही जर कपडा तिरका घेतला म्हणून योगपट्टी तुमची तिरकी येणार आहे असं नाही. तुम्ही योगपट्टी कशीही ठेवा, ज्यावेळेस तुम्ही माप टाकून आणि कटिंग करणार आहे तुमची योगपट्टी ती सरळच येणार आहे. तर हे बघा, मी ह्या पद्धतीने योगपट्टीचं माप आहे ते टाकून घेते अशा पद्धतीने. आणि जे पण आता हे जे एक्स्ट्राचा कपडा उरणार आहे आपल्याला घोटला काम येणार आहे, कमरपट्टीला, गोटला ह्या कपड्याचा उपयोग आहे तो आपल्याला त्याच्यासाठी उपयोग होणार आहे. तर हे बघा, आता आपण तिरक तिरक म्हणजे तिरकी योगपट्टी ठेवली म्हणून आपली योगपट्टी तिरकी आली का असं काही नाही. तर फक्त तुम्हाला आ, तुमची योगपट्टी तेवढ्या कपड्यामध्ये बसल तेवढ्यापुरताच तुम्हाला कपडा आहे तो तिरका करायचा आहे. आणि तुमची योगपट्टी डबल योगपट्टी येईल अशी असा कपडा ठेवून आणि योगपट्टी आहे बघा कटिंग करून घ्यायची. तर आपली जी योगपट्टीची कटिंग आहे ती एकदम सरळ आलेली आहे, कुठंच असं किंवा असा तिरका वगैरे इथून बघा तुम्ही बघू शकता एक साईडला तिरका झालेला असं नाही, साईड आहे दोन्ही साईड आहे ती समान आलेली आहे. तर आपला जो आहे संपूर्ण blouse आहे तो कटिंग झालेला आहे, बघू शकता तुम्ही साध्या ब्लाऊजची जी कटिंग आहे आपली. तर आपण कटिंगमध्ये काही बदल करून आपण हाय त्याच क पेपर कटिंगमध्ये आपण बदल करून आपली पेपर ब्ला साध्या ब्लाऊजची कटिंग आपण संपूर्ण केलेली आहे. तर आजचा जो कटिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल किंवा काही अडचण येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ.